तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या गाडीला खेड भरणे मार्गावर अपघात, पोलिसांच्या स्कॉर्पिओला वॅगनर कारची जोरदार धडक. रत्नागिरीतील बांगलादेशी नागरिक घुसखोरी प्रकरणी चिरेखाण मालकाची होणार चौकशी, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची माहिती. चिपळूणमधील एस टी महामंडळाने तयार केला नवा डम्पिंग ग्राउंड, कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी. रायगड जिल्ह्यातल्या तळा येथील नागरिकांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसा, आकारण्यात आलेले करमूल्य कमी करण्याची नागरिकांची मागणी. आणि कोकणात कलिंगडाच्या शेतीला सुरुवात, प्रामुख्याने नदीकाठच्या भागात फुलले कलिंगडाचे मळे. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड भरणे मार्गावर शिवनेरी नगर परिसरात खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या स्कॉर्पिओ गाडीला समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या मारुती वॅगनार कारने धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातात कोणीही जखमी झालं नाही. सुदैवानं उपविभागीय अधिकारी गाडीत नव्हते. ही गाडी त्यांना आणण्यासाठी खेडहून भरणे नाका या ठिकाणी जात असताना शिवनेरी नगर या परिसरात आल्यानंतर समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या मारुती वॅगनार कारने पोलीस अधिकाऱ्यांच्या गाडीला जोरदार ठोकर दिली. या अपघातानंतर खेड भरणे मार्गावर एक ते दीड तास वाहतूक कोंडी झाली होती. काहीच दिवसांपूर्वी रत्नागिरी तालुक्यातील नाखरे येथे अवैधरित्या वास्तव करीत असलेले तेरा बांगलादेशी नागरिक पोलिसांनी ताब्यात घेतले होते. सध्या ते तुरुंगवासात असून यातील चिरेखाण मालकाला ते नागरिक अवैधरित्या इथे आल्याची पूर्वकल्पना असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. यात चिरेखाण मालकाचा आणि त्यांना इथे आणणाऱ्या एजंटचा सहभाग आढळून आल्यास त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
पूर्णगड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका चिरेखाणीवरती तेरा बांगलादेशी लोक काम करतात अशा प्रकारची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं जे अँटी टेररिस्ट स्क्वॉड आहे किंवा ब्रँच आहे त्याच्या जवानांनी त्या ठिकाणी छापा टाकला असता त्या ठिकाणी तेरा लोक अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून तिथे राहत असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केलेली आहे. ते लोक सध्या जेलमध्ये आहेत आणि ह्या संदर्भात त्यांना लवकरच डिपोर्ट करण्यासंदर्भातली सुद्धा कारवाईसाठी आम्ही प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे आणि त्याच्याबद्दलची लवकरच पुढची कारवाई केली जाईल. अशाच प्रकारे जिल्हाभरात सुद्धा आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी माहिती घेत आहोत. अवैधरित्या भारतामध्ये प्रवेश करून राहणाऱ्या बांगलादेशींच्या विरुद्ध एक स्वतंत्र मोहीम आम्ही उघडलेली आहे. त्यासाठी स्वतंत्र पथक नियुक्त करून वेगळ्या ठिकाणी छापे घालण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक बातमी माहिती जी अशी मिळालेली आहे, यातील जे चेरेखान मालक आहेत त्यांना ह्या प्रकरणासंदर्भातली माहिती असल्याची एक माहिती आम्हाला मिळत आहे आणि त्यांनीच जे एजंट असतात त्यांच्या माध्यमातून या लोकांना इथं बोलवल्याचं आणि त्यांना कामासाठी ठेवल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं तपासामध्ये त्यांचा जर सहभाग दिसून आला तर त्यांना सुद्धा आरोपी म्हणून याच्यामध्ये निष्पन्न केलं जाईल आणि त्यांच्यावरती सुद्धा दोषारोप पत्र पाठवलं जाईल. आणि जो एजंट ज्यांनी बांगलादेशमधून भारतामध्ये प्रवेश करण्यासाठी ज्यांनी मदत केलेली आहे त्याचा सुद्धा आरोपी म्हणून समावेश केला जाईल. मला ह्या निमित्ताने हेही सांगायचं आहे, ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या अवैधरित्या प्रवेश करून भारतामध्ये दाखल झालेल्या परदेशी बांगलादेशी नागरिकांना कामावर जर कोणी ठेवत असेल तर त्या लोकांविरुद्ध सुद्धा कडक अशा प्रकारची कायदेशीर कारवाईची भूमिका जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे आणि पुढील होणाऱ्या कारवाईमध्ये असे कामगार ज्या ठिकाणी ठेवले आहेत त्या मालकांना, तिथल्या ओनर्सना आम्ही नक्की जबाबदार धरू आणि त्यांच्यावर कारवाई करू.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये स्वच्छता मोहीम जोरदारपणे सुरू असताना चिपळूण आगाराच्या काही मंडळींनी एक पराक्रम केलाय. एस टी महामंडळ आगारातला कचरा भोगाळ येथील मोकळ्या जागेत उघड्यावर टाकलाय. शहरात घंटागाडीची व्यवस्था असताना शहराच्या मध्यभागी शिवाजीनगर येथे नगरपालिकेचा कचरा प्रकल्प असताना घंटागाडीमध्ये कचरा न देता दोन ट्रॅक्टर ट्रॉली भरलेला कचरा प्लास्टिक काचांसहित भोगाळ येथील मोकळ्या जागेत टाकण्यात आला. यावेळी शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळा कदम हे आक्रमक झाले. एसटीच्या आगार व्यवस्थापकांना त्यांनी धारेवर धरलंय. कचरा तात्काळ उचला, अन्यथा तुमच्यावर गुन्हा दाखल करतो अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना दम देखील दिलाय. नगरपालिकेने एसटी व्यवस्थापकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील करण्यात आली. चिपळूण नगर परिषद यावर कशी कारवाई करते याच्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
मी दुकानातून बाहेर येत होतो, गाडी लावली तर सगळे दुकानदारांनी सांगितलं की कचरा टाकतायत. बघितलं तर विचारलं तर एसटीचा कचरा, आणि कचरा नाही आहे, कचरा म्हणजे गटारच काढून टाकलेला, प्लास्टिक बाटल्या सगळ्या घाण. तुम्ही आता ते फोटो काढले ते बघितले, तितके घाण आहे. ट्रॅक्टर, अजून एक ट्रॅक्टर आला, त्याची चावी काढून घेतली. एसटीचा वाला कोणच येत नाही. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्याला फोन केला, मुख्याधिकाऱ्यांनी आता चार माणसे अधिकारी पाठवलेले आहेत. त्यांनी जर रस्ता हा कचरा इथला उचलला नाही, तुम्ही कचरा दाखवा काय आहे ती परिस्थिती, जर टाकला नाही तर मी स्वतः नगरपालिकेवर गुन्हा दाखल करणार आणि एस टी वाल्यांवर करणार आणि गाडीतनं जाऊन देणार नाही. लोकांना तुम्ही अं, स्वच्छता स्वच्छता शिकवता, ही आई स्वच्छता ही तुम्ही स्वतः शासन घाण करतं.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहराजवळच्या भोस्ते ग्रामपंचायतने दोन वर्षांपूर्वी कचरा गाडी खरेदी केली होती. या गाडीच्या इंजिनात गेल्या महिनाभरापूर्वी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही गाडी बंद आहे. गेल्या महिनाभरापासून संपूर्ण भोस्ते गावातील कचरा प्रश्न जटिल बनलाय. यामुळे संतप्त ग्रामस्थांसमोर कचरा टाकायचा कुठे असा प्रश्न उभा राहिलेला आहे. याबाबत ग्रामपंचायतकडे चौकशी केली असता कचरा गाडी बंद असल्याचं कारण सांगितलं जात आहे. गावातील प्रमुख ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून गावात येणाऱ्या बाहेर गावातील नागरिकांचं स्वागत कचऱ्यानं करायचं की काय असा प्रश्न स्थानिक संतप्त नागरिकांनी विचारलाय. रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील नागरिकांना तळा नगरपंचायत प्रशासनातर्फे वाढीव घरपट्टीच्या नोटिसा बजावण्यात आल्यानं नागरिकांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. गेल्या काही दिवसांपासून तळा शहरात नागरिकांना नगरपंचायत प्रशासनातर्फे कर आकारणीच्या नोटिसा बजावण्यात येत आहेत. यावर्षी नगरपंचायत मार्फत शहरातील नागरिकांच्या मालमत्तेचे सर्वे करण्यात आले असून गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी नागरिकांना मालमत्तेची वाढीव कर नोटीस प्राप्त झाली आहे. याबाबत तळा भाजपतर्फे वाढीव कराबाबत खुलासा करण्यासाठी नगरपंचायत कार्यालयात सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये नागरिकांनी वाढीव कराबाबत हरकत असल्याचं मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं. त्यावर मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांनी नागरिकांना लावण्यात आलेला कर कशा प्रकारे आहे तसेच आलेल्या घरपट्टीची रक्कम कशा प्रकारे आणि किती भरायची आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. मात्र यातूनही नागरिकांचं समाधान न झाल्याने नागरिक याविरोधात तीन डिसेंबरपर्यंत हरकती नोंदवू शकतात अशी माहिती दिली. त्या अनुषंगाने नागरिकांनी हरकती दाखल करण्याचे ठरवले. तसेच आकारण्यात आलेले कर मूल्य कमी करण्यात यावे या मागणीचे निवेदन देखील मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांना देण्यात आले. याप्रसंगी नगराध्यक्षा माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, भाजप प्रदेश सचिव रवी मुंढे, भाजप तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश रातवडकर, शिवसेना तालुका प्रमुख प्रदुम ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके यांसह सर्व पक्षीय नगरसेवक, पदाधिकारी, व्यापारी वर्ग आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील सर्वच विजयी उमेदवारांना मंत्रिपदाची अपेक्षा निर्माण झाली असता रायगड जिल्ह्यामध्ये महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले हे चौथ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत. तर श्रीवर्धनमधून अदिती तटकरे, कर्जतमधून महेंद्र थोरवे, अलिबागमधून महेंद्र दळवी, उरणमधून महेश बालदी हे चौघे दुसऱ्यांदा विजयी झालेले आमदार आहेत. त्याचप्रमाणे पनवेलमधून प्रशांत ठाकूर हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत. या निवडणूक निकालामध्ये भाजपचा वरचष्मा राहिल्यानं पनवेलमधून प्रशांत ठाकूर हे भाजपच्या कोट्यातून मंत्रिपदाचे दावेदार आहेत. असं असलं तरी रायगडमधून विजयी झालेल्या सर्वच आमदारांना मंत्रिपदाची आशा निर्माण झाली आहे. त्यात आता आमदार भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वरती दिल्लीवाली ही जी काही मंडळी ठरवतील ते आम्हाला स्वीकारावं लागेल, मान्य करावं लागेल. नाही, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला मुख्यमंत्री व्हावा. कोणाला वाटत नाही की आपला मुख्यमंत्री होऊ नये म्हणून. व्हावं ना, आम्हालाही वाटतं ना आमचा मुख्यमंत्री व्हावं, तसे प्रत्येकानं वाटतं. आम्हाला वाटतं ना eknath shinde साहेब मुख्यमंत्री व्हावेत. आपलं खातं नव्हतं, मंत्री नव्हतं, तरी पण मी जवळजवळ तीन हजार कोटीच्या जवळपास माझ्या मतदारसंघात निधी आणला. त्यानंतर मी जे मनामध्ये जे जे योजना आखल्या होत्या त्या जवळजवळ पूर्ण करत आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे मंत्री असलो आणि नसलो, जर तुमच्यात काम करण्याची जर धमक असेल तर तुम्हाला काय अडचण येऊ शकत नाही. आणि मागच्या वेळेला आम्ही थांबलो होतो, आता मिळेल संधी असं मला वाटतंय.
बेलापूर मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार मंदा म्हात्रे यांनी आज आपल्या मतदारसंघातील मागण्यांसंदर्भात आयुक्त कैलास शिंदे यांची भेट घेतली. यामध्ये गावठाण विस्तार निर्णय, प्रकल्पग्रस्तांना सवलत, प्रकल्पग्रस्तांच्या बांधकामांमध्ये सवलतीचा आराखडा, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बेलापूर मतदारसंघात व्हावा अशा प्रकारची मागणी देखील आमदार मंदा म्हात्रे यांनी केली. प्रकल्पग्रस्तांच्या अडचणी, स्वच्छता, फेरीवाल्यांच्या अडचणी, एल आय जीच्या अडचणी या अनेक अडचणी लवकरात लवकर सोडवाव्यात अशी देखील मागणी मंदा म्हात्रे यांनी आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे करून आमदार म्हणून आपल्या कामाची सुरुवात केली आहे.
त्यांना सीसी नाही त्याकडे सुद्धा लक्ष देऊन बरेचसे असे मुद्दे घेतले, छोटे मोठे. एल I जीचं सुद्धा घेतलेलं आहे की घर बांधतात, गाडी जायला नाही, सुई जायला नाही. बरीच कामामध्ये स्टे आणलेला आहे, तो स्टे मिळालेला नसताना कामं बंद केले, सुरू करा. अशा पद्धतीने सोलर प्रोजेक्ट असेल त्यामुळे सुद्धा तो मनावर घेतलेला आहे आणि वीज निर्मिती सुद्धा मनावर घेतली आहे. या कार्यालयाचंच पंधरा वीस लाखाच्या वर आपण महिन्याला लाईट बिल भरतो. जर आपलं स्वतःच वीज निर्मिती झाली तर पालिकेला जो महिन्याला पन्नास साठ लाख काय पैसे येत असतील ते वाचतील आणि आपले वाचतील. त्या पैशातून आपण अनेक सुविधा वेगवेगळ्या गावांना देऊ शकतो.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण. खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, Shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. पाच हजाराच्या खरेदीवर मिळवा दहा टक्के सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त दोनशे पन्नास रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. गोंदिया जिल्ह्यात बसचा भीषण अपघात झाला आहे. सकाळी भंडारा आगारातून बस गोंदियाला जात असताना गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर बिंद्रावण टोला गावाजवळ शुभाशाही बस अनियंत्रित झाली आणि रस्त्याच्या बाजूला उलटल्यानं हा अपघात झाला. या अपघातात आतापर्यंत दहा प्रवाशांचा मृत्यू झाला असून सुमारे तीस प्रवासी जखमी झाल्यात. जखमींना गोंदिया जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. हा अपघात इतका भीषण होता की मृतांचा आकडा अजून देखील वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन कोळीवाड्यात मध्यरात्री तीनच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत स्थानिक मच्छीमार अतिक वसगरे यांच्या कार्यालयाचं मोठं नुकसान झालं असून वसगरे यांच्या श्रीवर्धन कोळीवाड्यात असणाऱ्या कार्यालयामध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागली असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या आगीमध्ये वसगरे यांचं संपूर्ण कार्यालय जळून खाक झाल्याची माहिती मिळाली आहे. तर मध्यरात्री लागलेल्या आगीला विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांसह अग्निशमन दलाकडून देखील प्रयत्न करण्यात आले. मात्र आग आटोक्यात आणण्यात उशीर झाल्याने बाजूला असलेल्या दोन फायबर बोट आणि दोनशे माशांनी भरलेल्या टाक्या सुद्धा जळून खाक झाल्या. या लागलेल्या आगीत वसगरे कुटुंबियांचं सुमारे सात लाख रुपयांचं नुकसान झालंय. नवी मुंबईतील उलवेमध्ये मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास एका अज्ञात वाहनानं इतर सहा वाहनांना धडक दिल्याची घटना घडली आहे. या भीषण अपघातात त्या अज्ञात वाहनाने पाच दुचाकी आणि एका कारला धडक दिली असून या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आले. उलवेमधील उन्नती सोसायटीत पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या गाड्यांना या अज्ञात वाहनानं धडक दिली असून वाहन चालक मद्यप्राशन करून गाडी चालवत असल्याचा संशय सोसायटीतील नागरिकांनी व्यक्त केला. यासंबंधी अज्ञात वाहन चालकाविरोधात उलवे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. कोकण रेल्वेचे लोको पायलट आणि चिपळूण तालुक्यातील आगवे गावचे सुपुत्र विलास जाधव यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. चिपळूण तालुक्यातील आगवे गावातील रहिवासी असलेले विलास जाधव हे कोकण रेल्वेच्या सावर्डे स्टेशनवर सफाई कामगार म्हणून कार्यरत होते. त्यानंतर ते लोको पायलट पदापर्यंत खडतर प्रवासाने पोहोचले होते. गेल्या काही वर्षांपासून ते रत्नागिरी कुवारबाव भागात वेलनेसचे कोच म्हणून काम करत होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यातील कोंडे खालचीवाडी येथील माधव हार्डीकर यांच्या जुनाट शेतविहिरीत रानटी गवारेडा पडून त्या गवारेड्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती राजापूर वन विभागाला मिळताच राजापूर वन आणि रत्नागिरी परिक्षेत्र यांनी लागलीच घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृत्यू झालेला गवारेडा हा दोन दिवसापूर्वी विहिरीत मरून पडल्याचा अंदाज असून या गव्याचा मृतदेह विहिरीतून रस्सी टाकून जेसीबीच्या साहाय्यानं बाहेर काढण्यात आला. पशुवैद्यकीय अधिकारी आणि वनविभाग अधिकाऱ्यांनी या रानगव्याच्या मृतदेहाची तपासणी केली असता हा गवारेडा नरजातीचा असून त्याचे वय दीड वर्ष असल्याचे पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी प्रभास किनरे यांच्यामार्फत शवविच्छेदन करण्यात आले असता गवा विहिरीतील पाण्यात पडल्यानं मृत झाल्याचे पशुधन विकास अधिकारी राजापूर यांनी सांगितले. हिवाळा सुरू झाला की कोकणात कलिंगड शेती सुरू केली जाते. नदीकाठच्या भागात प्रामुख्यानं कलिंगडाचे मळे तयार केले जातात. याची फळधारणा देखील नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होऊन पूर्ण परिपक्व कलिंगड जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारी दरम्यान विक्रीस तयार होतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुण वर्ग सध्या या कलिंगड शेतीत उतरलाय. येथील कलिंगड शेती नदीच्या पाण्यावर केली जात असल्याने याची चव देखील विशेष असते. या कलिंगडांना गोवा, कर्नाटक तसेच स्थानिक बाजारात मोठी मागणी देखील आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळते. सध्या कलिंगड विक्री हा व्यवसाय वर्षातून पाच ते सहा महिने होत असल्यानं युवा वर्ग नोकरी करून हा पूरक शेती व्यवसाय करीत आहे.
अ, कलिंगड शेती आता ही एक सव्वा दोन एकर हा हे जे आमचं केलेलं क्षेत्र आहे हे आता एक सव्वा दोन एकरपर्यंत आहे. एक महिन्यापासून आता आमची मशागत ही चालू आहे आणि त्याच्यासाठी जी पूर्व मशागत असते की ट्रॅक्टर लावणे, त्याच्यानंतर सऱ्या आखणे, त्याच्यानंतर लॅटरिंग येते, मल्चिंग पेपर येतो, परत आतमधून जे बेसल डोस असतात ते असतात. ही सर्व करून झाल्याच्या नंतर एक तीस ते एक तीस दिवसानंतर एक फुलधारणा चालू होते. त्याच्यानंतर एक आठ दिवसांनी फळधारणा चालू होते. त्याच्यानंतर एक पंच्याहत्तर दिवसात हा परिपक्व आपला प्लॉट तयार होतो.
अं, एकंदरीत हा तुम्ही प्रोजेक्ट पूर्ण केल्यानंतर म्हणजे फेब्रुवारीच्या पर्यंत हा प- पहिल्या आठवड्यापर्यंत याचं जे कलिंगडाचं शेवटचं जे पीक आहे ते कुठे तुम्ही मार्केटमध्ये नेता?
मार्केट म्हणायला गेलो तर एक गोवा मार्केट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही जात प्रचलित असल्याकारणाने ऑगस्टा म्हणून ही जात आहे. ही जात प्रचलित आपल्या सिंधुदुर्गात असल्याकारणाने जास्ती लोकांना प्रिय म्हणून हेच कलिंगड आहे. त्याच्यामुळे हे कलिंगड आमच्या सिंधुदुर्गात किंवा मुंबईला देखील असेल, हे मुंबईपर्यंत पोचतं. म्हणजे खास करून आपल्या सिंधुदुर्गासाठी किंवा गोवा यांच्यासाठी आम्ही कलिंगड पिकवतो.
अं, काय आत्ताची पिढी जी आहे ती नोकरीकडे वळत असते जास्त करून, शेती व्यवसाय सुद्धा पूरक ठरतो. काय या प्रकरणी तुमचं अं, आजच्या युवा पिढीला आव्हान असेल?
कसं आहे की आता युवा वर्ग जो आहे तो खास करून फॅशनेबल झाल्या कारणाने शेती हा विषय त्यांचा नावडता झालेला आहे. परंतु शेती ही जी संकल्पना आहे ती जर एखाद्या व्यक्तीला किंवा युवा वर्गाला जर समजली तर निश्चितच या शेतीतून बऱ्यापैकी उत्पन्न आपण काढू शकतो, हे आम्ही आता सिद्ध केलेलं आहे. आणि मला वाटतं की ह्या दहा पंधरा हजार किंवा वीस हजाराच्या लोभापोटी जे आज युवा वर्ग मुंबई ठिकाणी म्हणजे आधुनिकीकरणाकडे जो वळतोय, तर मला वाटतं की त्यांनी शेतीविषयी असो किंवा कोणताही व्यवसाय असो, एक मोठा नोकर बनण्यापेक्षा एक छोटा मालक बनणं हे देखील चांगलं ठरेल असं मला वाटतं. आणि या शेती या व्यवसायातून मला वाटतं चांगलं उत्पन्न मिळतं जर त्याचं योग्य नियोजन असेल, योग्य मार्गदर्शन असेल तर निश्चितच मला वाटतं यातून आपण चांगलं उत्पन्न मिळवू शकतो आणि ते आम्ही मिळवलेलं आहे. ज्यावेळी आम्ही मशागत चालू करतो पहिल्यापासून एक सर्वसाधारण एकरी खर्च जो असतो आमचा एक लाख ते सव्वा लाख रुपयापर्यंत एकरी खर्च असतो. आणि उत्पादन जर म्हणायला गेलो तर एक सर्वसाधारण तीस पस्तीस टन किंवा चाळीस टन, जसा शेतकरी त्याच्यावर जेवढा खर्च करेल त्याच्याप्रमाणे आपल्याला उत्पन्न मिळतं. एक सर्वसाधारण उत्पन्न जरी धरलं तरी एक एक लाख रुपये जर आम्ही एकरी घातले तर त्याच्यातून एक अडीच लाख रुपयेपर्यंत आपल्याला उत्पन्न चांगलं मिळू शकतं.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेट्सची सर्वात मोठी chain Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C,
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज.
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika Electronics, powered by Thiya Distribution and Logistic Private Limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. समुद्राच्या तळाशी मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचा कचरा साठतोय. या कचऱ्यापासून सागरी जीवनावर होणारे दुष्परिणाम आणि मत्स्यबीज जतन करण्याच्या उद्देशाने वनशक्ती संस्थेतर्फे भारतातील पहिली समुद्रतळ स्वच्छता मोहीम मालवणच्या समुद्रात यशस्वीरित्या राबवण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, भारतीय मत्स्य सर्वेक्षण मुंबई, नीलक्रांती संस्था आणि युथ बीट्स फॉर क्लायमेट यांच्या सहकार्यानं पार पडलेल्या या मोहिमेत किल्ले सिंधुदुर्ग नजीकच्या समुद्रात स्थानिक स्वयंसेवक, स्कुबा डायव्हर्स, पर्यावरणवादी आणि सागरी तज्ज्ञांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे समुद्रतळातून सुमारे तीनशे किलो जैवविघटनशील नसलेला कचरा बाहेर काढण्यात आला. रत्नागिरीत सध्या पावसाने विश्रांती घेताच गुलाबी थंडीची चाहूल जाणवायला लागली आहे. आजूबाजूच्या परिसरात आणि मुंबई गोवा महामार्गावर धुक्याचं साम्राज्य पसरतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. निवळी, कोळंबे, संगमेश्वर या पट्ट्यात धुक्याची चादर पसरली असून यात ही गावे हरवली आहेत. सध्या निवळी भागात धुक्याचं हे विलोभनीय दृश्य पाहायला मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमधील श्री विठ्ठल वारकरी संप्रदायाचे सदस्य वैकुंठवासी तुकाराम जुवळे महाराज यांची बेचाळीसावी पुण्यतिथी उत्साहात पार पडली. सकाळी दिंडी, समाधी पूजन, महाप्रसाद, संध्याकाळी प्रवचन, हरिपाठ आणि रात्री पवार महाराजांचे कीर्तन असे धार्मिक कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. यावेळी प्रसिद्ध कीर्तनकार बांद्रे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्तपरायण विठ्ठल जुवळे यांच्या नेतृत्वाखाली व्यवस्थापन करण्यात आले. या कार्यक्रमाला चिपळूण तालुक्यातील कापरे, भोम, पेढे परशुराम, कालुस्ते, अनारी, धामणोणे इत्यादी भागातून वारकरी संप्रदायाची मंडळी उपस्थित होती. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची सुरुवात वीस नोव्हेंबर रोजी झाली आहे. या इफ्फी सोहळ्यासाठी चित्रपट जगतातील कलाकार, दिग्दर्शक आणि कलाप्रेमी आवर्जून गोव्यात हजेरी लावतात. तसेच भारतातील प्रत्येक राज्यातील पारंपरिक कलेचे सादरीकरण इनॉक्स येथे करण्यात आले. यासाठी केंद्रीय संचार ब्युरो, माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, प्रादेशिक केंद्र पुणे, बलजीत सिंग गरेवाल, सहाय्यक निदेशक नवी दिल्ली श्रीमती गोपा विश्वास, सहाय्यक निदेशक दिल्ली डॉक्टर जितेंद्र पानपाटील, प्रबंधक पुणे संतोष देशमुख, मंदार गुप्ते, मंच प्रबंधक पुणे यांचे विशेष सहाय्य लाभले. कलापथक लोकजागृती कलामंच पुणे संचालिका मीरा दळवी, किरण दळवी आणि सहकारी यांनी आठ दिवस लावणी सादरीकरण केले. या लावणी सादरीकरणाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज ही महाराष्ट्राची लावणी जगात नाव करून असल्याचं चित्र पाहायला मिळालं.
आणि ह्या ठिकाणी फेस्टिवलमध्ये आल्यानंतर जो आनंद आम्हाला सर्वांना झालेला आहे की एवढी मोठी संधी आमच्या ऑफिसनी मला दिली, त्याबद्दल खरंच मी खूप खूप आभारी आहे पूर्ण आमच्या ऑफिसच्या टीमचे, आमच्या ऑफिसचे पुण्याच्या रिजनल आउटरीच ब्युरो आमचं ऑफिस आहे पुण्यामध्ये, त्यांच्यामार्फत आम्ही या ठिकाणी काम करायला आलो आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही जेव्हा लावणी सादर केली, मुजरा सादर केला, त्यातमध्ये माधवी असेल किंवा आमची शीतल असेल किंवा आमची सोनल, ह्या सर्व मुली किंवा आमची डॉली मॅडम असतील आणि माझे सर्वच आर्टिस्ट हे रशीद पुणेकर, सगळे फार सुंदर कलाकार माझ्यासोबत होते आणि ह्यांच्यामुळे मला ती ताकद मिळाली भरपूर अशी की इथे मी कार्यक्रम छान करू शकले, कारण हे माझ्यासोबत होते म्हणून मी चांगल्या प्रकारे कार्यक्रम सादर केला. आणि गोव्याच्या प्रेक्षकांनी आमचा कार्यक्रम फारच म्हणजे इतकं त्यांना आवडला की बोलायचं काम नाही. रात्रीसुद्धा आम्ही कार्यक्रम केला, खूप छान झाला, आत्ताही छान झाला. आठ दिवस आम्ही गोव्यामध्ये आलो आहे आणि आमची गोव्यामध्ये फार सुंदर अशी व्यवस्था शासनाने केली होती आणि राहण्याची खाण्याची कशाची कमी नाही. आम्ही गोव्याला विसरणार नाही आणि गोव्याने आम्हाला खूप मोठी संधी दिली, कारण आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल ह्याच्यामध्ये मला काम करायला मिळालं तर मी स्वतःला फार भाग्यवान समज.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.